भ्रष्टाचाराला प्रतिबंध घालण्यासाठी विधान परिषदेनं मंजूर केलेल्या लोकायुक्त विधेयकाचं सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारेंनी स्वागत केलं आणि या कायद्यामुळे भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्या नेत्यांची चौकशी करणं शक्य होणार आहे. अगदी मुख्यमंत्री देखील कायद्याच्या चौकटीतून सुटणार नाहीत, अशी प्रतिक्रिया अण्णा हजारेंनी व्यक्त केली. या कायद्याचा प्रचारासाठी आपण महाराष्ट्रभर फिरणार आहोत, असं देखील अण्णांनी यावेळेस जाहीर केलं.
मुख्यमंत्र्यांना सुद्धा सोडलं नाही. मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यावर सुद्धा कारवाई होईल आता या या कायद्यामुळे. एवढा क्रांतिकारक कायदा आला आहे. एक छोटी पुस्तिका काढा आणि मला शक्य झालं तर ह्या पुस्तिका ज्या लोक आयुक्त काय लोकायुक्त आहेत त्या पुस्तिकेचं वितरण करायचं आहे, तर त्यासाठी मी महाराष्ट्रामध्ये दौरा करून या कायद्याचा प्रचार करणार.
छत्रपतींचा विचार म्हणजे.
Zee चोवीस तास.